राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडीमध्ये बावीस ते चोवीस डिसेंबर रोजी चालणाऱ्या ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार प्रकाश यलगुलवार, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सलगरवस्ती पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे, नगरसेवक विनोद भोसले, संयोजक गणेश डोंगरे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झाले.
क्रीडांगणावरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना कन्स्ट्रक्शन विरुद्ध काकाश्री युथ फाउंडेशन या दोन्ही संघाने तयारी करा आपण.
सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने यूथ आयकॉन फेस्टिवल कार्यक्रमामध्ये महिनाभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. फेस्टिवलचाच एक भाग म्हणून कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये लाखोंची रोख पारितोषिके, चषक व आकर्षक बक्षीस ठेवले आहे. रोख पारितोषिक अनुक्रमे एकावन्न हजार, एकतीस हजार, अकरा हजार ठेवण्यात आले आहे. ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेत एकूण दीडशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये सहा संघ मालकांना बहात्तर खेळाडू देण्यात आले. स्पर्धा तीन दिवस डे नाईट असून ही स्पर्धा महानगरपालिका शाळा रामवाडी मैदान सोलापूर येथे मॅटवर खेळवली जाणार आहे. पहिल्या दिवशी कबड्डी स्पर्धेत रामवाडी riders, Kakashri youth foundation, Shri Swami Samarth sports club यांनी विजय मिळवला. यावेळी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन सचिव मदन गायकवाड, युवा नेते अनिल जाधव, सुदर्शन हसापुरे, पंचप्रमुख संतोष गायकवाड, आझम सैफन, प्रदेश सचिव श्रीकांत वाडेकर, अनंत म्हेत्रे, धीरज खंदारे, मनोहर चकोलेकर, चेतन अलकुंटे, नितीन जाधव, शंकर जाधव, इलाई हलगूर, धर्मा रुपनर, नागेश जाधव, संतोष गायकवाड, रोहन जाधव, ओम सोमवंशी, नियोजन समितीचे चंद्रकांत नाईक, शिवशरण नुला, गोपाल दोडमनी, सागर भिसे, अजय जाधव, दिनेश डोंगरे आदी उपस्थित होते.